शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गटप्रवर्तकांचा मोर्चा. विविध मागण्यांसाठी काढण्यात आला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स व गटप्रवर्तकांना कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, पेन्शन देण्यात यावे, मानधनात वाढ करण्यात यावी, ग्रॅज्युटीमध्ये वाढ करण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी आज 10 जुलैला buldhana जिल्हाधिकारी कार्यालयावर CITU संघटनेचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव गायकवाड यांच्या नेतृत्वात आशा वर्कर, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका यांनी मोर्चा काढला आहे. यावेळी शेकडो महिला कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या.
सेविकांनी सुद्धा 2 महिने 52 दिवसाचा जो संप केला, त्या संपामध्ये त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याचा शासन निर्णय विचार करत आहे असं आणि प्रस्ताव लवकरच करून तो आम्ही अंमलबजावणी करू अशा पद्धतीचं राज्य सरकारची भूमिका होती. परंतु महिला बाल कल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी अद्यापही आम्हाला भेट दिलेली नाही आहे. आज 2 महिने तोंडावर आहेत, निवडणुका पुढे आहेत, तर आमची विनंती आहे आदित्य तटकरे महिला व बालविकास मंत्री यांना की त्यांनी अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन आणि आशा वर्कर सोबत जी मानधनवाढ देणार होते ती तात्काळ त्यांनी मानधनात वाढ करावी आणि शालेय पोषण आहार कामगारांना केवळ फक्त ते 2500 रुपयावर काम करतात, त्यांच्या मानधनात सुद्धा 5000 रुपयाची वाढ करून या शालेय पोषण आहार कामगारांना सुद्धा.
आज 30 वर्षापासून आम्ही 10 जुलैला मागणी दिवस आमचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा करत असतो. या मागणी दिवसाच्या निमित्ताने आमच्या काही रास्त मागण्या आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, त्यांना ग्रॅज्युएटी, वेतन, पेन्शन लागू करा, तसेच आहारामध्ये तिपटीने वाढ करा. सर्वोच्च न्यायालयाने जी ग्रॅज्युएटीचा आम्हाला लाभ देण्यासाठी निर्णय लावलेला आहे तो तात्काळ अंमलात आणा आणि केंद्र आणि राज्याने भरघोस.
तरी आज 20 वर्षापासून आम्ही काम करत असून सुद्धा आम्हाला आमच्या कामानुसार जे मोबदला पाहिजे तो मोबदला मिळत नाही. आम्हाला मानधन फक्त 2500 रुपये मिळते. 2500 रुपयामध्ये आम्ही काही महिला परित्यक्त आहेत, विधवा आहेत आणि पुरुष सुद्धा आज रोजी पुरुषांना 700 ते 800 रुपये रोज जर बाहेर शेतात गेला, कामाला जर गेला तर त्याला 700 किंवा 800 रुपये रोज देण्यात येते. आज मनुष्य हा किमान फक्त 80 रुपये रोजावर जर काम करता, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. याने शासनाने याचा विचार करावा. आणि केरळ राज्य, हरियाणा, पंजाब इकडं किमान 26,000 रुपये त्यांना मानधन देण्यात येते, दिवाळी भेट देण्यात येते, त्यांना गणवेश देण्यात येतो आणि आपल्या महाराष्ट्रात फक्त 2500 रुपये मानधन देण्यात येते.
पुरुषोत्तम बोदळे.
आज आम्ही 10 जुलै रोजी आंदोलन करत आहे. आमच्या स्वस्त मागण्या आहे. आम्हाला आशा आणि गटप्रवर्तकांना 7,000 रुपये, 7,000 रुपये आशांना आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये असं मान्य केलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी. पण देताना त्यांनी GR ज्यावेळेस काढला त्यावेळेस आशांना 5,000 आणि गटप्रवर्तकांना फक्त 1,000 हे देण्यात आलेले आहे. त्यामुळे हे आम्ही नेहमी नेहमी मोर्चे करत आहे, आंदोलन करत आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की आशा गटप्रवर्तकांना कायम सेवेत करावं, त्यांना ग्रॅज्युएटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. आणि.